नमस्कार मित्रांनो, मी उज्ज्वला करंजे. आजच्या या व्हिडिओमध्ये लोड कसे बनवायचे ते आपण पाहणार आहोत. हे आपण कापड घेतलेलं आहे. आता याची आपण डबल घडी घालून घेतलेली आहे. आता इथून आपण 21 इंचावर खूण करत आहोत. वर पण आपण 21 इंचावर खूण करत आहोत. आता दोन्ही बिंदू आपण एकमेकांना जोडून घेत आहोत. 9 9 पाहिजे. आता इथून आपण 18 इंच घेत आहोत. आता इथं आपण कापून घेत आहोत. आता खालचाही भाग आपण कापून घेत आहोत, म्हणजे आपल्याला 2 लोडचे कापड मिळतील. आता ही लेस आपण 18 इंचाची कापून घेणार आहोत.
आता अशा पण 4 भाग केलेले आहेत लेसचे. हा दुसरा भाग करत आहोत. हा तिसरा आणि हा चौथा भाग. अशा प्रकारे आपण 4 भाग केलेले आहेत लेसचे. आता ही बारीक लेस आहे, याचा आपण नाडीसारखा उपयोग करणार आहोत. त्याची उंची आपण 18 इंच घेतलेली आहे. आता याचे पण आपण 4 भाग करत आहोत. दुसरा, तिसरा आणि हा चौथा. अशा प्रकारे आपण बारीक लेसचे पण 4 भाग करून घेतलेले. आता हा आपला एक लोडचा भाग तयार झालेला आहे. आता आपण याच्यात मध्ये ती मगाशी कापलेली लेस आपण याच्यात घालत आहोत.
आता लेसची दोन्ही टोकांची मिळून गाठ मारत आहोत. ही पहिली गाठ. आता एक भाग आपला पॅक झालेला आहे. आता दुसऱ्या भागातून आपल्याला कापूस घालायचा आहे. आता आपण कापूस घालायला सुरुवात केली आहे. कापूस दाबून दाबूनच घालायचा आहे, म्हणजे लोड घट्ट होईल. आता इथं आपण नाडी ओवत आहोत. मगाच्या सारखीच नाडी ओवलेली आहे. आता दोन्ही टोकं धरून आपल्याला घट्ट गाठ मारायची आहे.
अशा प्रकारे आपला लोड तयार झालेला आहे. वरून हा असा दिसेल, बाजूने पण हा असा दिसेल. असे आपण दोन लोड तयार केलेले आहेत.
अशा पद्धतीनं आपले लोड तयार झालेले आहेत.